राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवून घेणाऱ्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावर शब्दही कधी काढला नाही. 2.5 वर्षांची सत्ता भोगताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी समाजाला दिलेले 16% आरक्षण घालवण्याचं महापापही केलं. त्यांनी महायुती सरकारने काढलेल्या शासन आदेशावर बोलण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावं असा सल्ला जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. मंत्री विखे पाटील यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून प्रवरानगर इथं नागरिकांच्या भेटी घेतल्या. मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी उपसमितीच्या अध्यक्ष या नात्यानं बजावलेल्या यशस्वी भूमिकेबद्दल जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी आणि संघटनांनी सत्कार करून त्यांचं अभिनंदन केलं. जनता दरबारात नागरिकांची निवेदनं स्वीकारून त्यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी शासन आदेशावर केलेलं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. गेले अनेक वर्ष तेही सत्तेत राहिले, मंत्रिपदही त्यांनी भोगलंय, परंतु मराठा आरक्षणाच्या संदर्भात कधीही पुढाकार घेतल्याचं दिसलं नाही. ते ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतात त्या शरद पवारांनीच मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य करून समाजाच्या तोंडाला पानं पुसली, याचा सोयीस्कर विसर थोरातांना पडलाय. sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली राज्याचं 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. या सरकारमध्ये सुद्धा मंत्री राहिलेले आणि त्यानंतर स्वतःला भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवणारे बाळासाहेब थोरात मराठा आरक्षणाच्या संदर्भात शब्दही काढताना दिसले नाहीत. उलट मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी समाजाला दिलेले 16% आरक्षण घालवण्यातच महाविकास आघाडी सरकारनं धन्यता मानली. राज्यात जेव्हा युती सरकार आलं तेव्हा मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली गेली. आमच्या शासन आदेशावर बोलण्यापेक्षा बाळासाहेब थोरात यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचा सल्ला मंत्री विखे पाटील यांनी दिला.
मला कधी कधी या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं आश्चर्य वाटतं. 2.5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता आणि स्वतः भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही स्वतःला मिरवत होता. तुम्हाला माननीय देवेंद्रजींनी 2019 जेपर्यंत जे 16% आरक्षण मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकवलं ते तुम्ही घालवलं, हे तुमचं पाप आहे. तुम्हाला तर आरक्षणाबद्दल तर काही सोयी सुचत नव्हतं, ते दिलं 16% ते घालवलं. आपल्या काळात तर तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता ते जाणते राजेच सांगायचे की आरक्षण मराठा समाजाला मिळणं शक्य नाही. मला वाटतं काही लोक, मला वाटतं त्या सगळ्या त्यांच्या राजकीय सदम्यातून सावरलेले नाही.
आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आता जे पराभूत झाले लोक आहेत त्यांना काय आरक्षण देता येईल का असा विचार करतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.